MaheshManjrekar UddhavThackeray आणि राज ठाकरेची मुलाखत घेताना त्यांच्या तोंडावर म्हणाले की मी Mumbai सोडली होती, मला नकोशी झाली होती, मी पुण्याला राहायला गेलो. खरं तर असा प्रश्न त्यांनी विचारताच UddhavThackeray, राज ठाकरेंना राग यायला पाहिजे होता, कारण हे Mumbai चं प्रेम दाखवते. आमच्यासारख्यांना गेट आउट म्हटलं असतं महेश मांजरेकरांना. पण ज्या मुंबईकरांनी महेश मांजरेकरला डोक्यावर घेतलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, ज्या Mumbai नं प्रसिद्धी दिली, ज्या Mumbai नं तुम्हाला आयुष्यात फार मोठं नावलौकिक मिळवून दिलंय, तीच Mumbai तुम्हाला नकोशी वाटणं हा मुंबईकराचा आणि Mumbai च्या अस्मितेचा अपमान आहे. माझी मागणी आहे महेश मांजरेकराकडून की तुम्ही चौपाटीवर जा आणि तिथं नाक घासा आणि मुंबईकराची जाहीर माफी मागा. तुम्ही पुण्याला गेलात, पुन्हा Mumbai त आलात, म्हणजे मुंबईकरांनी तुम्हाला स्वीकारलंय. आणि म्हणून मुलाखत घेणं, राजकारणात पडणं, चित्रपट काढण्या एवढं सोपं नसतं महेशराव, हे लक्षात घ्या.